नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, उद्या सोमवारी प्रभू रामांची अयोध्येत प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या कार्यक्रमानिमित्त प्रत्येक हिंदूंच्या भावना आहेत. 500 वर्षांचा संघर्ष आहे आणि या संघर्षानंतर मित्रांनो प्रत्येक हिंदूच्या मनातलं स्वप्न पूर्ण होत. आज त्या निमित्ताने बोलताना सरसंघचालक मोहनजी भागवत म्हणाले की या कार्यक्रमात सगळ्यांनी सहभागी व्हा, कटुता विसरून सगळ्यांनी एकत्र या. आणि तेच मित्रांनो आपण मागचे काही दिवस सातत्याने बघतोय. राम हे हिंदूंचं आराध्य दैवत आणि त्याचंच मंदिर पाडण्यात आलं, त्याच्यावर मशीद बांधण्यात आली. पुन्हा ते मंदिर उभं राहावं म्हणून हिंदूंनी 500 वर्ष संघर्ष केला. मग हा संघर्ष कारसेवेच्या रूपाने असेल की अगदी कोर्टात न्यायालयीन संघर्ष असेल, साधू संत महंत तुमच्या आमच्यासारखे सर्वसामान्य प्रत्येक जण या संघर्षात कुठल्या ना कुठल्या तरी स्वरूपात सहभागी होतो. आणि अशा प्रकारे या संघर्षात सहभागी असलेल्या प्रत्येकालाच उद्याचा दिवस हा फार प्रिय दिवस आहे. सरसंघचालक मोहनजी भागवत म्हणाले त्याप्रमाणे कटुता विसरून जायला पाहिजे आणि ही कटुता हिंदूंनी तर कधीच विसरलेली. मंडळी, मागच्या काही दिवसांपासून अक्षदा वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे. अक्षदा वाटप घरोघरी जाऊन केलं जात आहे. ती व्यक्ती हिंदू आहे, मुस्लिम आहे हे बघितलं जात नव्हतं. आमच्या आनंदात सहभागी व्हा, रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेत सहभागी व्हा, ही एकमेव इच्छा. तसं बघायला गेलं तर मित्रांनो, काही सेक्युलर, काही काँग्रेसी किंवा पक्षीय लोक यांनी राम मंदिराला विरोध केला होता, पण हिंदूंनी ती कटुता ठेवली नाही. हिंदू प्रत्येकाच्या घरी गेला, अक्षता वाटपाच्या निमित्ताने घरी गेला आणि या भले तुम्ही आमच्यावर, आमच्या आराध्य दैवतेवर इतकी वर्ष अन्याय अत्याचार केला असेल तरीही आम्ही तुम्हाला त्याचं निमंत्रण देतो, तुम्ही या. ही हिंदूंची सहिष्णुता असते मित्रांनो, आणि ती सहिष्णुता हिंदूंनी दाखवून दिली. अगदी मोहनजी भागवत त्याप्रमाणे सांगतात त्याप्रमाणे पहल तर हिंदूंनीच केली. आणि अशा प्रकारे मित्रांनो हे सगळं होत असताना कोणीतरी झेलम उठते आणि 4 मुलींना एकत्र करते आणि म्हणते की या सावित्रीच्या लेकींना उद्याची सुट्टी नको आहे.
आता झेलम म्हटली की ती पाकिस्तानातली नदी आहे, पाकिस्तानात वाहते आणि त्या झेलमचा आणि या झेलमचा काही संबंध आहे का? तर ज्या पद्धतीने ही कृती झाली मित्रांनो, त्यावरून कुठेतरी संबंध जोडावासा वाटतो. मुळात पाकिस्तानी विचार मनोवृत्तीचे लोक जी आहेत, ज्यांना या देशातलं बहुसंख्य जो हिंदू आहे त्याला नेहमी घालून पाडून बोलण्याची सवय असते, त्याच्या मंगल कार्यात विघ्न आणण्याची सवय असते. अशा मनोवृत्तीच्या लोकांना पाकिस्तानी म्हणायचं नाही तर काय म्हणायचं? असो, तो मुद्दा वेगळा. पण त्या झेलमबाईंनी 4 मुलींना एकत्र केलं आणि उद्याची सुट्टी आम्हाला नको, आमचा अभ्यास बुडेल असं म्हणून त्या मुलींसोबत फोटो काढला आणि तो जाहीररित्या प्रकाशित केला मित्रांनो. आणि त्यानंतर त्यावर प्रतिक्रिया येणं स्वाभाविक आहे. पण यात मला एका गोष्टीचं वैषम्य असं वाटतं की झेलमताई ज्याबद्दल बोलतायत, झेलमताई ज्या बद्दल बोलतायत त्या सावित्रीबाई फुले यांनाच बट्टा लावण्याचं काम या झेलमताई करत नाहीयेत का? उद्याच्या निमित्ताने महाराष्ट्रभर सर्वांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली. शाळा, कॉलेजेस, सरकारी कार्यालय, अगदी खाजगी कार्यालय देखील बंद आहे. अशा वेळेस या मुलींना घेऊन उद्या आम्हाला सुट्टी नको, आमचा अभ्यास बुडेल असं जेव्हा झेलमताई म्हणतात, इथपर्यंत ठीक होतं. पण त्या मुलींना सावित्रीच्या लेकी अशी जेव्हा संज्ञा लावली जाते तेव्हा त्याचं आश्चर्य देखील वाटतं. सावित्रीबाई फुले ठीक आहे, समाज सुधारक होत्या, त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी काम केलं, इथपर्यंत ठीक आहे. पण सावित्रीबाई फुले या परंपरा मानत होत्या मित्रांनो. ते त्या कपाळाला कुंकू लावत होत्या. इतकंच नाही, जिथे त्यांचा जन्म झाला तिथे राम कृष्ण पूजले जात होते. आणि असे या सावित्रीबाई फुले यांच्या नावाने काही मुलींना हिंदू देवदेवता धर्माबद्दल आकस निर्माण करून पुढे आणायचं हे कार्य सावित्रीबाई फुलेंना पटलं असतं का? मंडळी, हे कार्य जर सावित्रीबाई फुलेंना पटलं असतं किंवा त्या मनोवृत्तीच्या सावित्रीबाई फुले असत्या तर त्या समाज सुधारक म्हणून पुढे येऊच शकल्या नसत्या. पण त्यांनी आपल्या प्रथा परंपरा पाळल्या आणि त्यांना हिंदू पाळत असलेल्या प्रथा परंपरांबद्दल आक्षेप नव्हता आणि म्हणूनच त्या हे काम करू शकल्या.
आणि हे कळण्या इतक्या सज्ञानी किंवा बुद्धीने प्रगल्भ अशा आजच्या झेलम नाहीयेत, कारण त्यांच्या मनात हिंदू धर्म, हिंदू देवदेवता, चालीरीती याबद्दल अगोदरच आकस भरलेला आहे आणि हा आकस त्यांचा असा मध्ये मध्ये डोकावत असतो. मी या प्रश्नावर जाणार नाही की मग मुस्लिमांच्या ईद दिवशी किंवा ख्रिश्चनांच्या क्रिसमस दिवशी त्यांचा अभ्यास बुडत नाही का? मी तर त्या मुलींना देखील दोष देणार नाही, पण अशा अज्ञानी मुलींना किंवा ज्या अजून सबालिक झाल्या नाहीयेत त्यांना फसवण्याचं काम, त्यांच्या मनात भरवण्याचं काम जे कोणी करतंय ते या समाजासाठी धोका आहे, या राष्ट्रासाठी धोका आहे आणि हे आपण ओळखलं पाहिजे. आणि त्यातून मित्रांनो, अशा लोकांना प्रसिद्धी देणं हे पहिली गोष्ट म्हणजे आपण टाळलं पाहिजे. हे बडबडणार, बोलणार, हे तर आपण सत्ययुगातून युगापासून पाहत आलेलो आहे की त्यावेळेसही ज्यावेळ यज्ञ व्हायचे तेव्हा राक्षस तिथे यायचे यज्ञात विघ्न आणण्यासाठी. प्रभू श्री रामांची प्राणप्रतिष्ठा हा एक मोठा यज्ञयागच आहे आणि त्यामुळे असे राक्षस येणार, त्यामुळे त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं हाच त्याच्यावरचा उपाय. ही मंडळी त्यांचे आदर्श पुरुष असं ते जे म्हणतात त्यांच्याच नावाला बट्टा लावतायत आणि हे अधिकाधिक तीव्र होत जाणार. झेलम त्या मुलींना घेऊन जेव्हा म्हणतात की सावित्रीच्या लेकींना उद्या अभ्यास बुडेल याची चिंता आहे, सुट्टी नकोय, त्यावेळेस झेलम केवळ हिंदू धर्माची टीका करत नाहीये मित्रांनो, तर ज्या महान स्त्रीचं ते नाव घेतात, असं झेलम म्हणतात सावित्रीबाई फुले महान स्त्री आहे, मग ज्या सावित्रीबाईंचं त्या नाव घेतायत त्या सावित्रीबाईंबद्दल हिंदूंच्या मनात अडी निर्माण करण्याचा प्रयत्न या झेलम करतायत आणि हे महत्वाचं आहे आणि हे त्या लोकांना कळत नाहीये मित्रांनो. याच महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर एवढं ओरडलं गेलं, ते शाहू फुले आंबेडकर यांचं नाव घ्यायचं आणि मग कितीही कोटींचा भ्रष्टाचार करायचा, कितीही गैरव्यवहार करायचा, सगळं चालून जातं. ही लोकांच्या मनात बसलेली भीती होती आणि शाहू फुले आंबेडकर यांचं नाव घेतल्यावर लोकांना धडकी भरते.
आणि तीच परिस्थिती आहे मित्रांनो. त्यामुळे शाहू फुले आंबेडकरांच्या नावाने राजकारण करणारे आज राजकारणाच्या बाहेर आहेत. ते मुख्य राजकारणाच्या प्रवाहात नाही आहेत. लोकांनी त्यांना बाहेर बसवलंय. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर या लोकांनी शाहू फुले आंबेडकरांबद्दल लोकांच्या मनात एक अडी निर्माण केलेली आहे. आपण जेव्हा महापुरुषांची नावं घेतो त्यावेळेस त्या महापुरुषांनी खरंच तसं वागलं असते का याचाही विचार केला पाहिजे. नाही तर त्या महापुरुषांबद्दल एक प्रकारची अपप्रचार किंवा अडी निर्माण करायचा प्रयत्न आपण करतो हे लक्षात ठेवलं पाहिजे. या कालच्या प्रसंगातून झेलमताईंनी तेच केलंय की सावित्रीबाई फुलेंबद्दल लोकांच्या मनात अडी कशी निर्माण होईल, बहुसंख्य हिंदूंच्या मनात अडी कशी निर्माण होईल हे त्यांनी बघितलेलं आणि तो धोका या सेक्युलरांना कळणार नाही मित्र. या सेक्युलरांना कळणार नाही, कारण त्यांचा हेतू हा समाज सुधारण्याचा नाहीये, त्यांचा हेतू हा समाजाला मार्गदर्शन करण्याचा नाहीये, त्यांचा हेतू फक्त आणि फक्त हिंदूंना दुखावण्याचा. आणि त्यासाठी मग महापुरुषांचा वापर झाला तरी त्यांना पर्वा नसते. आणि मित्रांनो, या प्रसंगातून तेच झालेलं. अशा वेळेस मोहनजी भागवत म्हणतात ही सगळी कटुता विसरूया, आपण सगळ्यांनी एक होऊया. ही लढाई फार मोठी होती, ती झाली. आता उद्या त्याचा सुवर्ण मध्य साधला जातोय. अगदी प्रभू श्रीरामाचं मंदिर होत आहे, प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होती आहे. अशा वेळेस आपण कटुता विसरूया, आपण एकत्र येऊया, सगळ्यांनी एकत्र येऊया. आणि हेच प्रभू श्रीरामांचं तत्व आहे. हे जेव्हा मोहनजी भागवत म्हणतात त्यावेळेस एक हिंदू, सर्वसामान्य हिंदू कसा विचार करतो हेही कळलं पाहिजे. पण ते कळणार नाही मित्रांनो. आज राम मंदिराचं आमंत्रण धुडकावणारे, आम्ही आमंत्रण मिळालं तरी येणार नाही म्हणून सांगणारे, हे त्या झेलम सारखे आहेत जे हिंदूंच्या मनामध्ये आता अडी ठेवून बसलेले आहेत. पण ज्या राजकारणासाठी ते करतायत त्यांना हेच कळत नाही, ते राजकारण कधीच त्यांच्या हातून निसटलंय आणि हिंदू आज त्यांच्या सोबत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यांना हिंदू नको आहेत, त्यांना मुस्लिम हवे आहेत, पण मुस्लिमांची मतं देखील त्यांना मिळतील याची शक्यताच नाहीये.
कारण मुस्लिम जरी असला तरी तो माणूस आहे आणि माणूस म्हटला की त्याला हाताला काम, पोटाला अन्न लागतं, जे 70 वर्षात यांनी त्यांनाही दिलेलं नाहीये आणि आज ते मिळतंय. मग योगी असतील किंवा मोदी असतील, मोदींच्या काळात ते मिळतंय आणि त्यामुळे जरी मुस्लिम असला तरीही तो विचार करतो. आणि म्हणून आपण आज सोशल मीडियाच्या माध्यमातून किती अशा व्हिडिओ बघतो की मुस्लिमही सांगतात की नाही, आम्हाला मोदी आणि योगी योग्य वाटतात. हे यांना कळलेलं नाही. असो, राम मंदिराच्या निमित्ताने किंवा प्रभू रामांच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने हे आपल्यासमोर मांडणं आवश्यक होतं. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.